पिंपरी चिंचवडमधील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी सतरा वर्षीय युवतीवर चाकूने हल्ला केला असून या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवतीचा उपचारापूर्वीच मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना रविवार दिनांक अकरा मे रोजी रात्री नऊच्या सुमारास वाल्हेकरवाडीतील कृष्णाई कॉलनी येथे घडली. खून झालेल्या युवतीचे नाव कोमल भारत जाधव असे आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपी यांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास कोमलवर दोघांनी दुचाकीवर येऊन चाकूने हल्ला केला असून ती रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध पडली होती. त्यावरून फिर्यादी सचिन माने यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन कोमलला आपल्या वाहनातून एका रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी कोमलला पाहून तातडीने वायसीएम रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. मात्र वायसीएम रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घटनास्थळी जाऊन या घटनेसंदर्भात सविस्तर केलेला ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये खरंच कायदा सुव्यवस्था राहिली आहे का, असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. कारण वारंवार जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवडमध्ये जे क्राईम रेट आहे तो वाढत जातोय आणि अशातच जर आपण पाहिलं तर रविवारी पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली, ज्यामध्ये अठरा वर्षीय कोमल जाधव या तरुणीवर धारदार चाकूने हल्ला करत तिचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. आपण खरं तर आता त्याच वाल्हेकरवाडी परिसरातील कृष्णाई कॉलनीमध्ये आहोत, ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली. ह्या ठिकाणी जर माझ्या मागे पाहिलं तर हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी सतरा अठरा वर्षीय कोमल जाधव हिच्यावर दोन जणांनी जे आहे चाकूने हल्ला करत तिचा त्या हल्ल्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हा नेमका हल्ला कशामुळे झाला हे अद्यापही आपल्याला समजलं नसून तरी आता पोलिसांनी ह्या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेतले, ज्यामध्ये उदयभान यादव आणि अभिषेक यादव अशी त्यांची नावं आहेत. खरं तर आपण पाहतोय हा हल्ला कशामुळे झाला ह्याचं अद्यापही स्पष्टीकरण भेटलेलं नाहीये. मात्र पोलीस सध्या त्या संपूर्ण प्रकरणाचा जे आहे तपास करत आहे. ही घटना रविवारी संध्याकाळी नऊच्या सुमारास या ठिकाणी घडली. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जेव्हा ती तरुणी टू व्हीलरवर जात असताना तिच्या मागून ह्या दोन आरोपींनी तिचा पाठलाग करून तिच्यावर चाकूनी हल्ला केला आणि त्यानंतर जी मरण पावलेली जी व्यक्ती आहे, जी कोमल जाधव आहे, तिच्या मैत्रिणींनी तिच्या मामाला त्वरित फोन केला. मामा घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानंतर मामांनी तिला एका खासगी रुग्णालयात नेलं. मात्र त्या रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही लवकरात लवकर तिला पिंपरी चिंचवड शहरातील जे शासकीय रुग्णालय वायसीएम त्या ठिकाणी हलवा. मात्र तिला त्या ठिकाणाहून वायसीएमला नेत असताना जर आपण पाहिलं तर तिचा जागीच त्यावेळी मृत्यू झाला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर पोलीस आता या संपूर्ण प्रकरणी तपास घेत आहे. हा जर परिसर तुम्ही पाहिला तर हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी तिच्यावर हल्ला करण्यात आला होता. याच ठिकाणी ती काही वेळ पडून होती. संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी रक्त साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता पिंपरी चिंचवड शहर आणि या परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे, कारण वारंवार जे आहे अशाच घटना समोर येत आहे. आता या प्रकरणी पोलिसांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊया.
रविवारी संध्याकाळी साडेआठ नऊच्या सुमारास अ, कोमल जाधव या युवतीला चाकूने वार करून अ, तिचा खून करण्यात आलेला आहे. सदर घटना ही वाल्हेकरवाडी चिंचवडमध्ये झालेली आहे आणि हा युवतीचा खून असल्यामुळे अ, अतिशय सेन्सिटिव्हली पिंपरी चिंचवड पोलिसांनी याच्यामध्ये तपास केलेला आहे. तीन पथकं तात्काळ तयार करण्यात आलेली आहेत. स्वतः डीसीपींनी याच्यामध्ये लीड घेतला आणि रात्रभरामध्ये इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून आम्ही त्याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांच्याकडे तपास आता पुढचा चालू आहे.
हे जे दोन आरोपीच्या अटकेत आहेत त्यांची नावे काय आहेत आणि काय कारण असू शकतं की या हत्येमागचं?
अ, आरोपींची नावं उदयभान यादव म्हणून आहे, जो बेचाळीस वर्षाचा आहे, तो शेजारीच राहणार आहे. आणि दुसरा आरोपी अभिषेक यादव हा उदयभानचा भाचा आहे, तो प्रॉपर युपीमध्ये राहतो आणि मागच्या चार पाच दिवसापूर्वीच तो उदयभानकडे पाहुणा म्हणून आला होता आणि त्यांनी प्लॅन करून अ, या युवतीचा खून केलेला प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे.
जे दोन अक्युज्ड आहे, जे आरोपी आहेत त्यांना आता अटकेत घेण्यात आलेले आहे. त्यांच्यावर आता कोणती कलम लावण्यात आली आणि त्यांच्यावर कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल?
आरोपींवरती खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, तपासामध्ये अ, त्यांचे कुठल्याही कारणामुळे निश्चित मृत्यू झालेला आहे, कारण त्यांच्या अगोदरचे वादविवाद समोर येत आहेत, काही आर्थिक व्यवहारही समोर येत आहेत आणि अगदी शेजारी राहत असल्यामुळे शेजारचे काही वाद आहेत का या अनुषंगाने तपास चालू आहे. लवकरच आम्ही अ, निष्कर्षापर्यंत पोहोचू.
आतापर्यंत जो जो तपास समोर आलाय त्यामध्ये दोन आरोपी तुम्ही अटकेत घेतलेले आहेत, पुढे त्याबद्दल काय माहिती अजून मिळाली?
अ, आता आरोपीकडनं स- सविस्तर तपास करून जो पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असलेला वापरलेला हत्यार, अ, त्याच्याकडे आम्हाला एक पिस्टल पण मिळालेले आहे, त्या अनुषंगाने तपास करणं, या सगळ्या तपास चालू आहेत. स्वतः प्रभारी अधिकारी जे सिनियर पी आय आहेत बांगर, अ, ते त्याचा तपास करत आहेत आणि एक अतिशय चांगला तपास करून आम्हाला खात्री आहे की या दोन्ही आरोपींना आम्ही शिक्षेपर्यंत पोहोचू.
आरोपींची कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
आरोपींची अजून तरी इथला जो उदयभान यादव आहे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी निदर्शनास आलेली नाहीये. दुसरा आरोपी जो आहे अ, अभिषेक, अ, तो युपीचा राहणार आहे. अ, त्याची काही रेकॉर्ड आहे की ते आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल.